नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर DMERमध्ये जवळपास किती 1058 पदांची गट कची आहेत, बची, म्हणजे ओव्हरऑल सांगायला गेलं तर 1107 पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्या पदांकरिता जी काही निवड चाचणी किंवा चाळणी परीक्षा, लेखी परीक्षा होणार आहे, तर त्या परीक्षेसाठी आवश्यक असलेली जी काही लेखी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं, तर त्या पद्धतीचे प्रश्न आपण आज पाहणार आहोत. एक्झॅक्ट अशा पद्धतीचे यातलेच काही किंवा याला निगडीत असे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातील. त्यामुळे आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जो आहे तो भाग पहिला आहे. अशा पद्धतीचे भाग तुम्हाला परीक्षेपर्यंत मिळत जातील आणि जी काही लेखी परीक्षेसाठी आवश्यक असलेली तयारी आहे ती या ठिकाणी तुमची करून घेतली जाणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, याच्यासाठी तुम्हाला तांत्रिक आणि नॉन तांत्रिक, तांत्रिकच्या जवळपास 40 प्रश्न असतील म्हणजे तुमच्या विषयासंदर्भात, आणि नॉन तांत्रिकच्या जवळपास तुमच्याकडे 60 प्रश्न असतील. अशा पद्धतीनं 100 प्रश्न, एक पेपर पॅटर्न सांगतोय. तर या सर्व पद्धतीचे MCQs माझ्याकडे उपलब्ध आहेत, जे स्पेशल आमच्या टीमनं DMERसाठी काढलेले आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी काय करा, या नंबरवरती संपर्क करून द्या आणि जे आहे ते तुमच्या पदाचे तांत्रिक आणि नॉन तांत्रिक इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना तुम्हाला जे सफिशियंट किंवा जे योग्य वाटतील त्या भाषेत तुम्ही घेऊ शकता आणि स्टडीला आजपासून सुरू करा. तर बघा, सर्वात महत्त्वाचं कॉमन कॉमन माहिती असू द्या, DMERची स्थापना वगैरे केव्हा झाली. तर DMERची जी स्थापना आहे ती मित्रांनो 1968मध्ये या ठिकाणी झालेली आहे. DMER मुंबईला मुख्यालय वगैरे आहे. हे थोडीफार जी काही माहिती आहे ती आपण दररोज कव्हर करूयात, सो काळजी नका करू. परत DMERचं ब्रीद वाक्य काय आहे, तर DMERचं ब्रीद वाक्य म्हणजे काय आहे की आरोग्य शिक्षणाय समर्पित, हे अशा पद्धतीचं ते त्यांचं ब्रीद वाक्य म्हणा किंवा त्यांचं एक असलेलं लोगो वाक्य किंवा त्यांचं जे काही असलेलं महत्त्वाचं ब्रीद वाक्य, म्हणजे प्रत्येक इन्स्टिट्यूटचं प्रत्येक विभागाचं ब्रीद वाक्य ठरलेलं असतं. त्या त्या ब्रीद वाक्यावर आधारित काय करत असतात, कार्य त्या ठिकाणी करत असतात. परत आता हे झालं नॉर्मल. आता बघा, आज आपण काय करूयात, स्पेशल GKचे पाहूयात आणि नंतर प्रत्येक पदाचे तांत्रिक तांत्रिक प्रश्न या ठिकाणी एक एक पदाचे जर पाहिलं तर ऑदर पदांची माहिती किंवा ऑदर पदांची जी काही नॉन तांत्रिकची तयारी आहे ती मागं पडून जाईल. त्यामुळे इथं मी तांत्रिक प्रोव्हाइड करतो, जेवढे काही नॉन तांत्रिक आहेत ते.
म्हणजेच मराठी, GK, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. आणि जे तुमच्या पदाशी संबंधित असलेलं तांत्रिक सिलॅबसचे MCQs आहेत ते या ठिकाणी कव्हर होणार नाहीत. जरी झाले तरी एक दोन पदाचेच होतील, सर्व पदांचे तर सहसा इथं शक्य नाही. त्यामुळे जे काही आवश्यक असलेले MCQs आहेत ते तुम्ही मला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून मिळून घ्या. ओके, हां, अथवा हा नंबर खाली आहे. तर आता GKचे बघा, सर्व पदांना आहे बरं. GKचे जवळपास 15 प्रश्न 30 गुण आहेत. मराठी व्याकरणाचे जवळपास 15 प्रश्न 30 गुण आहेत. परत मॅथ रिझनिंगचे सुद्धा 15 प्रश्न 30 गुण हे सुद्धा आहेत बरं. तांत्रिक, नॉन तांत्रिक सर्व पद्धतीचे MCQ आमच्याकडे उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून मिळून घ्या. तर प्रतिमा बेदी कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहेत? तर ह्या आहेत ओडिशी. आता ओडिसाचं असलेलं हे शास्त्रीय नृत्य आहे. कुचिपुडी सांगायला गेलं तर हे आंध्र प्रदेशचं आहे. त्यानंतर भरतनाट्यम, भरतनाट्यम पाहायला गेलं तर तमिळनाडूचं आहे. त्यानंतर कथ्थक, कथ्थकच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर हे कशाचं आहे? तर हे उत्तर प्रदेश या राज्याचं आहे. आलं लक्षात? हां, हे GKचे असे काही कॉमन कॉमन प्रश्न असतात जे प्रत्येक परीक्षेत रिपीट होत असतात. परत तुतारी नावाची प्रसिद्ध कविता कृष्णाजी केशव दामले. परत यांचं एक टोपण नाव आहे बरं, ते तुम्हाला खूपदा प्रश्न पडेल, केशवसूत हे त्याचं टोपण नाव आहे त्यांचं, खूप प्रसिद्ध लेखक आहे ते. परत आत्माराम देशपांडे यांचं जे आहे ते टोपण नाव अनिल, अनिल कवी या नावानं त्यांना ओळखलं जातं. परत कुसुमाग्रज हे यांचं जर नाव पाहायला गेलं तर काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर. शॉर्टमध्ये सांगितलं आहे, तुम्ही लिहून घ्या. हे मराठी ग्रामरमध्ये सुद्धा मोडतं, GKमध्ये सुद्धा मोडतं, त्यामुळे पाठ करून घ्या. अशा पद्धतीची प्रश्न तयारी करा. परत यांचं पाहायला गेलं तर राम गणेश गडकरी हे त्यांचं नाव आहे. म्हणजे ओव्हरऑल जर सर्व पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला आपल्याकडे मिळून जातील. तयारी करा, त्याला अनुसरून एक टॉप जो काही तुमचा स्कोर आहे सिलेक्शनसाठी आवश्यक असलेला तो त्या ठिकाणी कव्हरअप होऊन जाईल. परत कितव्या घटना दुरुस्तीत राज्यघटनेच्या प्रस्तावनेत अखंडता हा शब्द जोडण्यात आला, जोडला गेला? तर लक्षात ठेवा, घटना दुरुस्तीमध्ये वेगवेगळ्या घटना दुरुस्ती या ठिकाणी होत असतात. तर जवळपास जी काही घटना दुरुस्ती झाली 42वी, कधी झाली ही? 1976मध्ये. तर हा अखंडता शब्द या ठिकाणी जोडण्यात आला. त्यासोबत अजून सार्वभौम नावाचा शब्दसुद्धा जोडण्यात आला. त्यासोबत पाहायला गेलं तर धर्मनिरपेक्ष हा सुद्धा या ठिकाणी काय शब्द प्रस्तावनेत जोडण्यात आला. प्रस्तावना म्हणजे जे आपण म्हणतो ना आम्ही भारताचे लोक वगैरे, तर तशा पद्धतीच्या त्याच्यामध्ये जे काही आवश्यक असलेले इनपुट आहेत ते ॲड करण्यात आले. त्यालाच संविधानाचा आरसासुद्धा म्हणतात, त्यासोबत नांदी म्हणतात, उद्देशपत्रिका म्हणतात. त्याच्यामध्ये खूप प्रश्न असे दडून आहेत, ते तुम्हाला माहीत असावेत. ओके. परत बडनेर नावाचा किल्ला राजस्थानमध्ये स्थित आहे. महाराष्ट्रात 1821मध्ये पुणा संस्कृत कॉलेजची स्थापना कोणी केली? तर ही जी आहे पुणा संस्कृत कॉलेजची स्थापना ती कोणी केली हो? तर ती महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली. किंवा त्याचं नाव वगैरे जर पाहायला गेलं तर नाथीबाई ठाकरसी विद्यालय या नावानं होतं. आलं लक्षात? हां. परत महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय गुलामगिरी नावाची पुस्तक परीक्षेत येणारे सांगतोय वारंवार. परत शेतकऱ्याचा आसूड नावाची पुस्तकं लिहिली त्यांनी. त्यासोबत सांगायला गेलं तर अजून त्यांची कार्य आहेत, जसं की त्यांनी 1848मध्ये पुण्यामध्ये मुलींसाठी सर्वात अगोदर पहिली शाळा काढली, हेही लक्षात ठेवा. त्यासोबत त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापनासुद्धा केली, हेही लक्षात ठेवा. सत्यशोधक समाज त्यांनी स्थापन केला. म्हणजे त्यांची खूप मोठी कार्य आहेत, बट परीक्षेला उपयोगी पडतील अशी प्रश्न आपल्याला पाहायची आहे, त्या पद्धतीची स्टडी आपल्याला करायची आहे. ऑदर इतरत्र मटेरियल वगैरे वाचत नका बसू, ते तुम्हाला काही उपयोगी पडणार नाही. परत पुढे बघा, भारतातील प्रसिद्ध जोग फॉल्स धबधबा कोणत्या पर्वतरांगेत आहेत? आता हा जोग फॉल्स कुठं आहे? कर्नाटकमध्ये आहे हो. कर्नाटकमध्ये ऑदरसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये शिवसमुद्र नावाचा धबधबा आहे, शिवसमुद्र. त्यासोबत कुंचिकल, कुंचिकल कुंचिकल नावाचा हा सर्वात भारतातला उंच असलेला धबधबा आहे बरं, सर्वात उंच असणारा, हा सुद्धा कर्नाटकमध्येच आहेत. परंतु हे जे फॉल्स आहेत ते कुठं आहेत? सह्याद्री पर्वतरांगेत किंवा याला पश्चिम घाट या नावानं ओळखलं जातं. आलं लक्षात? हां, हे अशा पद्धतीनं कव्हरअप करून घ्या. परत पुढं बघा काय दिलं की जर एक्स, आता हा गणित बुद्धिमत्तेचा, एक्स 4 आहे, आर 3 आहे, एफ प्लस 6 बरोबर किती? तर आपल्याला यांचा सहसंबंध शोधायचा. एक्सचा जर पाहिला क्रमांक अक्षरमालिकेमध्ये कितवा आहे हो? तर हा जो आहे तो जवळपास 24वा आहे. तर याला भागिले 6 केला तर किती येतं? 4 येतं. आरचा जर क्रमांक कितवा आहे? 18वा आहे. याला भागिलं 6 केलं तर 3 येतं, इथं आहे ना.
तर एफचा क्रमांक 6 आहे, 6 भागिले 6 बरोबर 1 आलं. 1मध्ये प्लस त्यांनी 6 केलं आहे, म्हणजेच 7 या ठिकाणी आपलं उत्तर आहे. हे अशा पद्धतीचेच प्रश्न येतात बरं, जास्त डीपमध्ये नका जाऊ. परत पुढं काय दिलं की भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश कधी करण्यात आला, हा स्किप करा. याचं उत्तर सविस्तर भाषेमध्ये कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी डेली सोडून घेऊया. जी काही परीक्षेची तयारी आहे ती आपण नॉन तांत्रिक विषयांची या ठिकाणी करून घेऊयात आणि तांत्रिकसाठी तर MCQ आहेत आपल्याकडे उपलब्ध. एक वेळा काय करा, इन्क्वायरी करा. माझा नंबर ऑलरेडी मी दिला आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या नंबरवरती काय करा, संपर्क करून द्या. ओके, हा माझा नंबर आहे. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.